नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान लोकसभा निवडणुकीत अनेक लढती महत्त्वाच्या होत्या. या निवडणुकीत केवळ महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष बारामतीच्या निवडणुकीकडे लागलं होतं. कारण इथे पवार विरुद्ध पवार अशी लढत होती. दरम्यान शरद पवार यांची कन्या खासदार सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांची पत्नी सुनेत्रा पवार या दोघीही बारामतीमधून एकमेकींच्या समोर उभ्या होत्या. अखेर या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांचा मोठ्या मताधिक्याने विजय झाला आणि त्यांनी सुनेत्रा पवार यांना धूळ चारली. खासदारकीची ही निवडणूक जिंकल्यानंतर आता सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांना खुलं चॅलेंज दिलं आहे. अजित पवार यांच्या वर्चस्वाखाली असलेल्या इंदापूर तालुक्यातील भवानीनगर येथील छत्रपती साखर कारखान्याची निवडणूक लढविणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. कारखाना लढवायचा, जिंकायचा आणि रुळावर आणायचा असा निर्धार त्यांनी भर सभेत कार्यकर्त्यांसमोर व्यक्त केला आहे. दरम्यान अजित पवार यांच्या राजकीय आणि सामाजिक कारकिर्दीची सुरुवात ज्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदापासून सुरुवात झाली त्या मूळ उगमस्थानावरच निवडून येण्याचा सुप्रिया सुळे यांनी निर्धार व्यक्त केला आहे. छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक काही दिवसांवरच आली असून त्याच पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे हे यांचं विधान महत्त्वाचं ठरत आहे. दरम्यान बारामती लोकसभा मतदारसंघातील दौंड आणि इंदापूरमधील स्वागत पाहून मला पहिल्यांदाच निवडून आल्यासारखे वाटले. आज स्वागताला जो माहोल होता तसा माहोल कधीच राहिला नाही. आपले दहापैकी आठ उमेदवार निवडून आले. साताऱ्यामधील उमेदवार देखील निवडून आला असता, परंतु तेथील पिपाणी चिन्ह असलेल्या उमेदवाराने शेहेचाळीस हजार मतं घेतली. भवानीनगर कारखाना आपल्याला आता लढायचा आहे आणि जिंकायचा आहे असा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. एवढेच नाही तर एकाच माणसाला बारामती मतदारसंघ माहीत होता, त्यांचे नाव आहे शरद पवार. श्रीनिवास दादा आणि आम्ही अनेक ठिकाणी गेलो आणि लोकां लोकांनी दरवाजे बंद केले, कारण लोकांना अडचणी व दहशत होती, परंतु त्यालाच लोकांनी मतदानातून उत्तर दिलं आहे. शरद पवार आणि आमच्यासाठी लोकांनी त्रास सहन केला. लोकांना व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवले तरी अडचणी येत होत्या. झालं गेलं गंगेला मिळालं. आता लोकांना मदत करायची आहे. कोणत्याही माणसाला अडचण येऊ देणार नाही आणि वीज, पाणी, मूलभूत सुविधा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. कोणत्याही व्यक्तीला निवडणुकीवरून त्रास झाला तर सुप्रिया सुळे ढाल बनून उभी राहील, असे आश्वासन त्यांनी यावेळी लोकांना दिले आहे.